कुंडेश्वर भीषण दुर्दैवी घटनेनंतर खेड तालुक्याच्या पश्चिम भागातील तब्बल सत्तर गावातील रुग्णांना तातडीची आणि दर्जेदार आरोग्यसेवा मिळावी यासाठी पाईट येथे मध्यवर्ती ठिकाणी ग्रामीण रुग्णालयाची गरज असल्याचे ग्रामस्थांनी जोरदार मागणी केली आहे. कुंडेश्वर अपघातात दहा महिलांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. ग्रामस्थांनी ऐक्याने पुढील दहा दिवसांचा दुखवटा पाळण्याचा निर्णय घेतला आहे. या घटनेमुळे परिसरातील आरोग्य सुविधा अपुऱ्या असल्याची बाब पुन्हा अधोरेखित झाली आहे. पाईट व्यापारी असोसिएशन व समस्त ग्रामस्थ यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर शोकसभा आयोजित केली होती. अपघातातील मृतांना श्रद्धांजली अर्पण करताना ग्रामीण रुग्णालय उभारणीसाठी शासन दरबारी ठोस पाठपुरावा करण्याचा संकल्पही यावेळी करण्यात आला. त्याचबरोबर कोणत्याही सार्वजनिक समारंभ आणि सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभागी होणार नसून कार्यक्रम घेणार नसल्याचे जाहीर केले. पाईट गाव एक दिवस शंभर टक्के बंद ठेवण्यात आले होते. पश्चिम भागातील अनेक खेड्यांना सध्या अपुऱ्या वैद्यकीय सुविधा मिळतात. अपघात, प्रसूती, हृदयविकार अशा तातडीच्या परिस्थितीत रुग्णांना वेळेवर उपचार मिळत नसल्याने जीवितहानी होते. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयाची उभारणी हा केवळ विकासाचा मुद्दा नसून जिव्हाळ्याचा आणि जीवितरक्षक निर्णय आहे. नागरिकांना आरोग्यसेवेसाठी खेड, चाकण, पुणे यासारख्या ठिकाणी तीस ते पन्नास किलोमीटर अंतरावर प्रवास करून जावे लागते. त्यामुळे पेशंट दगावण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. त्याचप्रमाणे पाहिजे त्या अत्यावश्यक सेवा पेशंटला तात्काळ उपलब्ध होत नाहीत. त्या अनुषंगाने या परिसरात ग्रामीण रुग्णालय झाल्यास याचा नागरिकांना आरोग्यसेवेसाठी फायदा होण्यास मदत होईल.